अदाणी एअरपोर्टचे संचालक जीत अदाणी येत्या सात तारखेला दिवा शहा यांच्यासोबत लग्नाच्या बेडीत अडकणार आहेत. लग्न साध्या पद्धतीनं केलं जाणार असल्याचं अदाणी समूहाचे सर्वेसर्वा गौतम अदाणी यांनी आधीच जाहीर केलंय. पण जीत अदाणी त्याच्याही एक पाऊल पुढे गेले आहेत. लग्नाला अठ्ठेचाळीस तास असताना जीत आणि त्यांच्या वधू दिवा शहा यांनी एक अनोखा वसा हाती घेतलाय. पाहुयात काय आहे आहे हा वसा.
अदाणी एअरपोर्टचे संचालक जीत अदाणी सात फेब्रुवारीला विवाह बंधनात अडकणार आहेत. लग्नघटिका अगदी काही तासांवर आलेली असतानाच जीत अदाणींनी सामाजिक बंधन जपण्याचं ठरवलं. समाजाप्रती आपल्या देण्याची जाणीव ठेवून जीत अदाणींनी पाचशे दिव्यांग बहिणींना लग्नासाठी प्रत्येकी दहा लाखांची मदत केली आहे. याविषयीची माहिती अदाणी समूहाचे संचालक आणि जीत अदाणींचे वडील गौतम अदाणींनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर दिली आहे. माझा मुलगा जीत आणि सून दिवा यांच्या वैवाहिक आयुष्याची सुरुवात एका पुण्य संकल्पानं केली आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. जीत आणि दिवा यांनी दरवर्षी पाचशे दिव्यांग बहिणींच्या लग्नात प्रत्येक बहिणीला दहा लाखांची आर्थिक मदत करण्याचा मंगल सेवा संकल्प केलाय. वडील म्हणून माझ्यासाठी ही मंगल सेवा अतिशय आनंदाचा आणि भाग्याचा क्षण आहे. या विधायक प्रयत्नांमुळे अनेक दिव्यांग मुली आणि त्यांच्या कुटुंबांच्या आयुष्यात सुख, शांती आणि सन्मान वाढेल असा मला पूर्ण विश्वास आहे. जीत आणि दिवाला या सेवा मार्गावर निरंतर पुढे जाण्यासाठी आशीर्वाद आणि सामर्थ्य द्यावं अशी मी देवाकडे प्रार्थना करतो.
और भी वर्ल्ड में मुस्लिम देश हैं, वो किसी को हेल्प नहीं करते हैं. ये सिर्फ हमारे भारत देश में लोकतंत्र है जिसमें कि ज़ात पात को नहीं देखा जा सकता है. यहाँ सिर्फ हर किसी को हेल्प मिलती है, जैसे मुझे हेल्प की अभी हमारे देश के महान व्यक्ति गौतम अडानी सर, और जैसे ही सर को पता चला तो उन्होंने मुझे हेल्प करने की हेल्प की.
जीत अदाणी हे आजच्या पिढीचे तरुण उद्योजक आहेत. ज्या काळात वडिलोपार्जित ऐश्वर्याच्या जीवावर मजा मारण्याचा ट्रेंड बोकाळतोय, अशा काळात जीत अदाणींनी उचललेलं हे पाऊल खरंच वाखाणण्याजोगं आहे. जीत अदाणी आणि त्यांच्या वधू दिवा शहा एवढ्यावरच थांबले नाहीत. मुंबई विमानतळावर असलेल्या मिट्टी कॅफेमध्ये काम करणाऱ्या दिव्यांगांचीही त्यांनी भेट घेतली. जीत अदाणी आणि मिट्टी कॅफेचं नातं जुनं आहे. या कॅफेची सुरुवात जीत अदाणी यांच्या हस्तेच झाली होती. जीत अदाणी मिट्टी कॅफेच्या संचालक अलीना आलम आणि दिवा शहा यांची भेट घालून देणे हा या भेटीमागचा मुख्य उद्देश होता. मिट्टी कॅफेच्या माध्यमातून शारीरिक, मानसिक दिव्यांग प्रौढांना रोजगार देण्याचा उपक्रम देशभरात चालवला जातो. जीत अदाणींची दिव्यांगांविषयीची आपुलकी आणि त्यांच्याशी असणारी मैत्री या निमित्तानं पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. Bureau report, N D T V Marathi.